Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
दहशतवाद विरोधी पोलीस पथकानं खोतवाडी येथील बेकायदेशीर गॅस सिलेंडर साठा करणाऱ्या दोघांना केली अटक. दहशतवाद विरोधी शाखेच्या पथकानं इचलकरंजी नजीक खोतवाडी इथं बेकायदेशीर गॅस सिलेंडर साठा केल्याप्रकरणी दोन ठिकाणी छापे टाकून दोघांना ताब्यात घेतलं. संजय धूपदाळे आणि सुनील चोपडे अशी त्यांची नावं आहेत. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून त्यांच्याकडून 5 सिलेंडरसह 16,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दरम्यान या कारवाईमुळे स्थानिक पोलिसांच्या कार्यक्षमतेबाबत प्रश्न उपस्थित होत आहे. इचलकरंजी नजीक खोतवाडी इथं संजय धूपदाळे आणि सुनील चोपडे यांनी गॅस सिलेंडरचा बेकायदेशीर साठा केल्याची माहिती दहशतवाद विरोधी पथकास मिळाली. त्यानुसार पथकानं खोतवाडीत दोन ठिकाणी छापा टाकला. यावेळी धूपदाळे यांच्याकडे विविध कंपन्यांचे 3 आणि चोपडे यांच्याकडे 2 सिलेंडर तसंच प्रत्येकी 1000 रुपये रोख असा एकूण 16,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेऊन शहापूर पोलीस ठाण्यात दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान खोतवाडी गावात गॅस सिलेंडरचा बेकायदेशीर साठा असल्याची माहिती दहशतवाद विरोधी पथकाला मिळाली. मात्र याबाबत स्थानिक पोलीस अनभिज्ञच असल्याचं स्थानिक पोलिसांच्या कार्यक्षमतेबाबत प्रश्न उपस्थित होत आहे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.